नमस्कार यूट्यूब फॅमिली. फ्लॅटचा ताबा घेताना बिल्डरने लावला चुना, आता काय करायचं, तक्रार कशी करायची? तर आजच्या या व्हिडिओद्वारे त्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. फसवणूक झाल्यास ग्राहक बिल्डर विरुद्ध जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य ग्राहक आयोगाच्या कार्यालयात तक्रार करू शकतात. जिल्हा मंचाच्या निर्णयाविरुद्ध राज्य ग्राहक आयोगाकडे आणि आयोगाच्या निर्णयाविरुद्ध राष्ट्रीय ग्राहक आयोगाकडे तक्रार करता येते. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये फसवणुकीचे अनेक प्रकार दररोज उघडकीस येतात. त्यामुळे मालमत्तेशी संबंधित कायदे आणि न्यायालयाचे ताजे निर्णय जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. या मालिकेत दिल्लीतील ग्राहक वाद निवारण आयोगाने एक महत्त्वाचा निर्णय दिला. आयोगाने जिल्हा आयोगाचा तो निर्णय रद्द केला, ज्यामध्ये गुन्हा दाखल करताना महिलेची तक्रार केवळ ती ग्राहक नसल्यामुळे फेटाळण्यात आली होती. या प्रकरणात राज्य आयोगाने म्हटले आहे की एखाद्या व्यक्तीला बिल्डर किंवा डेव्हलपरकडून सेवांमधील कमतरतेसाठी भरपाईचा दावा करण्याचा अधिकार आहे, जो मालमत्तेचा ताबा घेतल्यानंतर किंवा कन्व्हेयन्स डीडची अंमलबजावणी केल्यानंतरही केला जाऊ शकतो. बिल्डरने आश्वासन पाळले नाही तर ग्राहकांकडे काय काय पर्याय असतील? तर घर किंवा फ्लॅट खरेदी करताना बिल्डरने याआधी दाखवलेल्या मॉडेलमध्ये दाखवलेल्या गोष्टी फ्लॅटचा ताबा मिळाल्यानंतर नसल्याची तक्रार तुम्ही अनेकदा करता. काय करावे या चिंतेत तुम्ही सापडता. याबाबत बिल्डरकडे तक्रार केल्यास बहुतेक जण एकतर प्रकरण टाळतात किंवा आश्वासन देऊन तोंड बंद करतो. अशा परिस्थितीत तुमच्याकडे कोणते पर्याय आहेत? बिल्डरने तुम्हाला फ्लॅटमध्ये ज्या गोष्टींचे आश्वासन दिले होते त्या वस्तू न दिल्यास तुम्ही बिल्डरकडून नुकसान भरपाई मागू शकता. यासाठी तुम्हाला बिल्डर विरोधी राष्ट्रीय ग्राहक आयोगात तक्रार करावी लागेल. तर ही तक्रार कशी नोंदवायची? फसवणूक झाल्यास ग्राहक बिल्डर विरुद्ध जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य ग्राहक आयोगाच्या कार्यालयात तक्रार करू शकतात. जिल्हा मंचाच्या निर्णयाविरुद्ध राज्य ग्राहक आयोगाकडे आणि आयोगाच्या निर्णयाविरुद्ध दिल्लीतील राष्ट्रीय ग्राहक आयोगाकडे तक्रार केली जाऊ शकते. सेवेत किंवा निकृष्ट सामग्रीच्या तरतुदीमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता असल्यास पीडित व्यक्ती मंचाकडे संपर्क साधू शकते, ज्यासाठी ठराविक स्वरूपात मंचाकडे अर्ज करावा लागेल आणि किरकोळ शुल्क भरावे लागते. गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या पक्षाला बोलावले जाते. तुम्ही उत्तराने समाधानी न झाल्यास खटला सुरू केला जातो. तुम्ही वकील नियुक्ती करू शकता किंवा तुमचा खटला स्वतः लढवू शकता. तुमचा दावा खरा ठरल्यास आयोग इतर पक्षाला नुकसान भरपाईचे आदेश देऊ शकते. अपीलकर्ता इंदापुरी येथील रहिवासी यांनी ग्राहक संरक्षण कायदा कलम 12 अंतर्गत सध्याची तक्रार दाखल केली होती. त्यांनी सांगितले की 1996 मध्ये पतीच्या नावावर फ्लॅट देण्यात आला होता. पतीच्या निधनानंतर त्या फ्लॅटचा ताबा मिळवण्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला. 2019 मध्ये त्यांचा फ्लॅट त्यांना मिळाला, जो पूर्णपणे जीर्ण अवस्थेत होता. भरपूर पैसे गुंतवल्यानंतर फ्लॅटमध्ये राहू लागले. यानंतर त्यांनी ग्राहक न्यायालयात खटला दाखल करून 20 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. जिल्हा आयोगाने यांची याचिका फेटाळली आणि म्हटले होते की एकदा याचिकाकर्त्याने उघड्या डोळ्यांनी आणि कोणत्याही पूर्वशर्तीशिवाय ताबा घेतला की त्या ग्राहक होत नाही. फ्लॅटचा ताबा घेतल्यानंतर ग्राहक म्हणून हक्क गमवायला या कारणास्तव अपीलकर्त्याची तक्रार फेटाळण्यात जिल्हा आयोगाने चूक केली होती, असे राज्य आयोगाने म्हटले. हे प्रकरण निकाली काढण्यासाठी पुन्हा त्याच मंचाकडे पाठवण्यात आले आणि दोन्ही पक्षांना 9 जानेवारी रोजी संबंधित मंचासमोर हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले.